नमस्कार मित्रांनो, मी विनोद पवार सेवा अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची भरती आलेली आहे. एक गट क आणि गट ट ड ची याची एकूण सतराशे म्हणजे एक हजार सातशे त्र्याहत्तर पद आहेत. आता काय पद आहेत, कुठले पद आहेत, हे एकूण जर पी डी एफ बघितलं तर अडुसष्ट पेजेसची आहे, ते घेणं हा उद्देश नाही आहे. तर या हे पद तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घ्या किंवा आपले जे काही टेलिग्राम चॅनल आहे Sewa Academy यावरती तुम्हाला ही सविस्तर जाहिरात भेटून जाईल. इथे क्लिक करा आणि तुम्ही सविस्तर बघा आणि याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर आता काय जाहिरात थोडक्यात बघूयात आपण. तर हे एकूण पदं झाले. हे पदं पण मी सांगत बसत नाही कारण की व्हिडिओ खूप छोटा बनवणं, महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणं हा आहे. बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी जो काय आहे तो आहे बारा, म्हणजे आज दुपारपासून ही लिंक चालू झालेली आहे, तर दोन सप्टेंबर पर्यंत चालू राहणार आहे. आता परीक्षा शुल्क भरण्याची तारीख दोन सप्टेंबर रात्री बारा वाजेच्या आत आहे आणि परीक्षा ऑनलाईन प्रवेशपत्र जे काही सात दिवस आधी परीक्षेच्या उपलब्ध होणार आहेत. आता परीक्षेचा दिनांक हे ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे आणि काही तांत्रिक अडचणी आली तर हा नंबर बघा आणि काही हेल्पलाईन किंवा जे काही I D आहे तो ईमेल I D इथं दिलेला आहे आणि हा हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे, आणि सोमवार ते शुक्रवार तुम्ही सकाळी साडेदहा ते रात्री म्हणजे सायंकाळी साडेपाच पर्यंतच कॉल करायचा आहे. ठीक आहे, तो तोपर्यंतच तिथे व्यक्ती तुम्हाला उत्तर देण्यासाठी राहील. ठीक आहे, आता परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी शंभर म्हणजे एक हजार रुपये आहे, तर मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये ही फी आहे. आता माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क राहणार नाहीये, फक्त ऑनलाईन परीक्षा शुल्क भरायचे आहे आणि हे परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल असेल. ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत तेवढ्याच मी क्लिअर करतो इथे, खूप छोटा व्हिडिओ होईल, डोंट वरी. आता या कॅटेगरीनुसार जे काही तुम्हाला जाहिरात बघायची त्याच्यासाठी मी म्हटलं की आपल्या टेलिग्राम चॅनलवर इथं क्लिक करा, ही लिंक बघा आणि तुम्ही बघून घ्या, त्यानुसार अर्ज करा. आता मी स्किप करतो. तर आता तुम्हाला अर्ज करण्याची जी काही लिंक आहे ती ही लिंक आहे, हे तुम्हाला हायलाईट दिसत असेल तर ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे व्हिडिओच्या, तिथं तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला डायरेक्टली हे पेज येईल ठाणे महानगरपालिकेचं. इथं जाहिरात बघायची तर तुम्ही बघू शकता. आणि न्यू रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक केलं तर हे पेज पुढे येईल. हं, आणि या इथं तुम्हाला जी काही माहिती आहे ही माहिती, ओके, तुमचं नाव वगैरे हे सगळे काही माहिती भरली, मोबाईल नंबर वगैरे, तर त्यानंतर जनरेट ओ टी पी करा, ते ओ टी पी टाका, व्हेरीफाय करा. त्याच्यानंतर पुढे काय होईल, तुम्हाला लॉग इनचं पेज येईल. आता रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन I D, नोंदणी क्रमांक तुमच्या ईमेलला आलेला असणार आहे तो, आणि तुमचा पासवर्ड टाकायचा, हा कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचं आणि सविस्तर फॉर्म भरायचा. आता पुढे बघा, सर्वसाधारण सूचना काय आहे की वर नमूद केलेली पद पदसंख्या व अर्हतेमध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे. शक्यतो होत नाही, पण हे द्यावं लागतं. ओके, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरात असलेले वैध व्हॅलिड, ज्याच्यावर तुम्ही बघताय दोन चार दिवसांनी आठ दिवसांनी का होईना, ते I D आणि मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. हे दोन्ही चालू असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कारण त्याच्यावरच तुम्हाला संदेश वगैरे पाठवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची सूचना काय आहे, अर्जातील माहिती तपशील तसेच अर्जासोबत अर्हता उमेदवारांनी योग्य कागदपत्रे सादर केली आहेत यास अधीन राहून, म्हणजे तुमच्याकडे ते कागदपत्र आहेत म्हणून तुम्हाला बसण्याची परवानगी देण्यात येणार आहे. परंतु परीक्षा अंती किमान गुण प्राप्त झाले तरी परीक्षा संबंधित पदाची आवश्यक शैक्षणिक व इतर संलग्न कागदपत्राच्या पडताळणी संबंधित उमेदवार शिफारस निवडीस पात्र होईल. यापुढे उमेदवारांनी पात्रतेच्या अटी अभ्यासूनच अर्ज सादर करण्याची दक्षता घ्यावी किंवा अर्ज करावा. थोडक्यात तुमच्याकडे ती तुम्ही अर्ज भरला एखाद्या पदासाठी तर तुमच्याकडे ते अर्हता आहे असं गृहीत धरून त्यांनी काय केलेले, तुम्हाला परीक्षेला अलाव करणार आहे. परंतु परीक्षेला तुम्हाला मार्क मिळाले आणि तुम्ही ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलात तर त्यावेळेस तुमच्याकडे ती अर्हता नसेल तर तुम्हाला डायरेक्टली बाहेर काढलं जाईल, याचा तो अर्थ होतो. आता अर्जामध्ये दिलेली माहिती मूळ कागदपत्र तपासणी दरम्यान काही कागदपत्रे संशयास्पद वाटली अथवा सादर केलेल्या कागदपत्र माहिती मूळ अर्जातील माहिती यात फरक आढळून आल्यास अर्जामध्ये भरलेली माहिती खोटी आहे असे समजण्यात येईल व आवश्यकतेनुसार मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रासंबंधित शैक्षणिक विद्यापीठ संस्था यांच्याकडे तपासणी करण्यात येईल. तसेच उमेदवार अर्जामधील माहिती संदर्भात कागदोपत्री पुरावे सादर करू न शकल्यास उमेदवाराची निवड रद्द करण्यात येईल. म्हणजे अर्ज काटेकोरपणे भरणं गरजेचं आहे. काही चुकलं तर ते मागात पडू शकतो, उमेदवारी तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो जरी तुम्हाला मार्क पडले असले तरी. आता हे बाकीच्या तुम्ही सूचना बघून घ्या, ज्या हायलाइटेड आहेत, ज्या महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच मी सांगतो. त्याच्यानंतर हे जे काय आहे, जर तुम्ही जर कमेंट केली आणि तुम्हाला जर वाटलं तर आपण प्रत्येक पदासाठीच्या पात्रता काय आहेत हे वगैरे ते आपण स्पेशल व्हिडिओ बनवत, कारण की एवढं अडुसष्ट पेजचं एक एका व्हिडिओमध्ये करणं शक्य नाही आहे. आता वयोमर्यादा किती आहे? किमान राखीवसाठी अठरा वर्षापर्यंत किमान वय असणं गरजेचं आहे आणि अराखीवसाठी म्हणजे ओपनसाठी किमान अठरा आणि कमाल मर्यादा अडोतीस पर्यंत आहे. मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस, अराखीवसाठी त्रेचाळीस मान्यताप्राप्त खेळाडूमध्ये आणि मागासवर्गीय दुर्बल म्हणजे थोडक्यात आहे ना सगळ्यांना खेळाडू असो मागासवर्ग असो त्रेचाळीस आहे, फक्त दिव्यांग उमेदवार जर असेल तर पंचेचाळीस आहे. शै सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष, हं? हे माजी सैनिकासाठी आहे. ठीक आहे. ठाणे महानगरपालिकेत विहित प्रक्रियेद्वारे शासन मान्य पदावर नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यासाठी किमान वयोमर्यादा लागू नसेल. जर तुम्ही ठाणे महानगरपालिकामध्ये कामाला असाल आणि तुम्ही याला अर्ज करत असाल तर तुम्हाला की कुठली कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा लागू नाही, पंचेचाळीस पेक्षा जास्त असलं वय तरी चालतं असं याचा अर्थ होतो. आता पुढे परीक्षा, जाहिरातीमध्ये नमूद असलेली प्रत्येक पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे प्रत्येक पदासाठी काय होणार आहे, ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. सदर परीक्षेचा दर्जा हा संबंधित पदाकरिता विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेल्या कौशल्य तपासणीस पूरक राहील. म्हणजे थोडक्यात काय राहणार आहे, मराठी, इंग्रजी, जी के, सामान्य आणि गणित आणि बुद्धिमत्ता हे म्हणजे आपला हा पॅटर्न पंचवीस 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 पंचवीस. याच्यामध्ये जर तुम्हाला हे व्हायचं तर ऐंशी प्लस मार्क घेणं गरजेचं आहे. तुम्ही पंच्याहत्तर पर्यंत घेतलं तरी मे बी होऊ शकतं, पण ऐंशी प्लस असाल तर शुअर शॉट तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. प्रत्येक संवर्गातील परीक्षेचे गुण हे दोनशे राहतील व परीक्षेचा कालावधी दोन तासाचा राहील. ठीक आहे. परंतु अग्निशमन सेवेतील सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, चालक, यंत्रचालक व फायरमॅन या संवर्गातील परीक्षेचे गुण हे शंभर व परीक्षेचा कालावधी एक तासाचा राहील. तसेच मैदानी चाचणीसाठी शंभर गुण असतील व ऑनलाईन परीक्षा ही पदाची शैक्षणिक अर्हता, कामाचे स्वरूप व तांत्रिक ज्ञान यांच्याशी संबंधित राहील. हे कोणासाठी, फायरमॅन म्हणजे अग्निशमन संदर्भात आहे, त्यांची शंभर गुणाची परीक्षा राहील आणि पदाचं कार्य जे आहे त्यांचे स्वरूप, तांत्रिक ज्ञान या संबंधित शंभर गुणाची परीक्षा राहील. ठीक आहे. आणि बाकीच्यांना हे कॉमन सिलेबस राहील. ठीक आहे, हे आलं लक्षात. आता पुढे महत्त्वाचं काय आहे, परीक्षा केंद्र वर ठरवून दिलेली असतील व अर्जदाराने मागणी केलेल्या केंद्राव्यतिरिक्त अन्य केंद्र दिले जाऊ शकते, याबाबत कोणतीही तक्रार घेतली जाणार नाही. हे शक्यतो खूप कमी होतं, रेअर केसमध्ये होतं. ओके, त्याच्यानंतर पुढं काय महत्त्वाचं आहे, परीक्षा केंद्राविषयी नियमावली, प्रवेशपत्रात नमूद केलेली केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षा ऑनलाईनच होणार आहे. परीक्षा केंद्र, ठिकाण, वेळ, सत्र इत्यादीबाबत बदलण्याची कोणती विनंती घेतली जाणार नाही. महानगरपालिकेची परीक्षा केंद्र रद्द अथवा नवीन समाविष्ट करण्याबाबत अंतिम अधिकार राहणार आहे. उमेदवाराने मागणी केल्यास परीक्षा केंद्र व्यतिरिक्त केंद्र देण्याचा अधिकार असेल. या काही अटी आहेत, बरोबर आहे, हे तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर कागदपत्र काय लागणार आहे, स्वयं घोषणापत्र एक, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात असल्यास त्याचा पुरावा, राखीव प्रवर्ग आणि जात वैधता प्रमाणपत्र असेल ते लागणार आहे. त्याच्यानंतर वैध नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र लागणार आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा लागणार आहे. माजी सैनिक असल्याचा पुरावा. त्याच्यानंतर खेळाडूसाठी आरक्षणाकरिता तो आरक्षण पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी ते प्रमाणपत्र लागेल आणि राखीव महिला किंवा मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा माजी सैनिक याचा संबंधित पुरावा तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर विशेष सूचना काय आहे, महानगर महानगरपालिकेत सादर करण्यात आलेली सर्व कागदपत्रे, अभिलेख ही महानगरपालिकेच्या अभिलेखाचा भाग होतील व शासकीय नियमानुसार ती वापरली जातील. जर एखाद्या उमेदवाराने भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास किंवा अनुचित माध्यमाचा अवलंब केल्यास व्यक् तोतया व्यक्तीची व्यवस्था केल्यास केल्याची आढळल्यास त्याला निवडीतून अपात्र ठरवण्यात येईल. ही विशेष सूचना आहे. तर अर्जाची लिंक चालू झालेली आहे, लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.